मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा या चॅनलच्या माध्यमातून. सुरुवातीला चॅनलच्या माध्यमातून इंग्रजी नवीन वर्षाच्या सर्व शेतकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता बघूया आजच्या या वर्षामध्ये चांगली एक बातमी आलेली आहे. सोयाबीनच्या बाजारभावामध्ये चांगली वाढ आपल्याला दिसत आहे. काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव 40-45 रुपयाचे स्थिर राहिलेले होते, 50-55 रुपये होण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये चांगल्या प्रकारे सोयाबीनची आवक घटल्यामुळे बाजार तेजीत आलेला आहे. व दुसरा एक जो आहे, राज्यामध्ये व केंद्रामध्ये जे आपण जे सोयाबीनची पावडर एक्सपोर्ट करतो याला सगळीकडे मागणी वाढली आहे. परिणामी बाजारभाव 4000 रुपये सर्वात सरासरी बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव तर 7300 दर्यापूर या ठिकाणी आहे. अचलपूर 37 रुपये, अकोला 41 रुपये, अमळनेर 41 रुपये, आर्वी 40 रुपये, भोकर 41 रुपये, चाळीसगाव 39 रुपये, चंद्रपूर 40 रुपये, चांदूर रेल्वे 39 रुपये, छत्रपती संभाजीनगर 40 रुपये, चिखली 42 रुपये, दर्यापूर 73 रुपये, हिंगणघाट 35 रुपये, हिंगोली 40 रुपये, जामखेड 33 रुपये, त्याच्यानंतर कोपरगाव 41 रुपये, लासलगाव 42-43 रुपये, नागपूर 41 रुपये, नांदुरा 42 रुपये, परतूर 41, राहता 41, संगमनेर 41, सेनगाव 41, 41-42 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव आहे. फक्त एका ठिकाणी 73-74 रुपयाचे बाजारभाव आपल्याला भेटत आहे. सरासरी बाजारभाव जर बघितला तर 41-42 सगळीकडे स्थिर आहे. मंगळूर पीर 4400 रुपये सर्वाधिक बाजारभाव, त्याच्यानंतर राहता 4200 रुपये, वाशिम 5300 रुपये, अशा पद्धतीने आज सगळीकडे बाजारभाव होते. नागपूर 4400 रुपये सर्वाधिक बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट अपडेट, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव यांची आवक अशा पद्धतीच्या महत्त्वाच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी मिळेल. चॅनलला जर नवीन असेल तर बेल आयकॉन दाबून तुम्ही चॅनल लॉगिन करू शकता. सोयाबीन बाजारभावामध्ये जर बघितला, मेहकर या ठिकाणी आज 4100 रुपये सर्वसाधारण बाजारभाव, 1530 क्विंटल आवक आलेली आहे. 4300 जो आहे सर्वाधिक बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव 3400 रुपये, म्हणजे 34 ते 40 रुपयामध्ये सोयाबीन बाजारभाव इथं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर 2 नंबरची बाजारपेठ लातूर, 11,039 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वात जास्त दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे 4150 आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठेचा विचार जर केला तर या ठिकाणी आवक जी आलेली आहे 819 क्विंटल, 3950 सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव 4105 रुपये, जास्तीत जास्त दर जो आहे तो 4260 रुपये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला, यवतमाळ, वाशिम हे विदर्भातले काही महत्त्वाचे आपल्याला शहर आहे. लासलगाव विंचूरची आवक जर बघितली, 924 क्विंटल आवक आलेली आहे. 3000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4289 सर्वाधिक बाजारभाव, तर 4200 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला लासलगाव विंचूर या ठिकाणी दिसत आहे. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे लासलगाव, मेन लासलगाव या ठिकाणी 571 क्विंटल आवक आलेली आहे. 2000 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4230 हा सर्वात जास्त बाजारभाव आज लासलगाव या ठिकाणी दिसत आहे. सर्वसाधारण बाजारभाव 4178 आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचा विचार जर केला, तर लासलगाव कांदा असेल, सोयाबीन असेल, महत्त्वाचे बाजारभाव आहे. कारंजा 6000 क्विंटल आवक वाढल्यामुळे इथं बाजारभाव जो आहे स्थिर असल्याचं दिसत आहे. 3739 रुपये सरासरी बाजारभाव, तर 4215 ही सर्वात जास्त बाजारभाव. जे काही केंद्राचं धोरण आहे सोयाबीन यांच्या चुकीच्या धोरणामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला तेजी दिसत नाही. तेजी जर बघायची असेल तर सोयाबीन 50च्या पुढे जायला पाहिजे. कारंजाचा विचार जर केला, सर्वात जास्त आवक आज या ठिकाणी आलेली आहे. सर्वात बाजारभाव जो कमी आहे 3700 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 4200 रुपये. सर्वसाधारण जो बाजारभाव आहे 3980 रुपये आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे जी काय आपण जर बघितलं तर या ठिकाणी महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.